आता इकडं नारळ पडली होती खूप सारी आणि जी सुकी आणि वल्ली सेपरेट करून फोडायचं काम चाललं होतं. त्या नारळांमध्येच काही वल्ले खोबरं पण होतं. तर म्हटलं चला आज आपण वल्ल्या खोबऱ्याची चटणी बनवूया. त्यासाठी आपण इकडं नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, खोबरं चिरून घेतलं आहे, हिरवी मिरची आणि हिरवी मिरची नव्हती त्यामुळे लाल आणि हिरव्या मी दोन्ही मिक्स घेतलेले आहे इथं. एकदम चवदार आणि मस्त ही चटणी बनते. हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे या पद्धतीने. थोडंसं पाणी घालून बारीक करायचे कारण की एकदम ते बारीक होत नाही त्यामुळे. आता आपल्याला हे तव्यावरती याची चटणी बनवायची आहे, कढईमध्ये ही जमत नाही. तव्यावरती कडकडीत तेल तापलं होतं, त्यामध्ये आपण हे मिश्रण जे काही बारीक केलं होतं ते घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये छान हे खरपूस आणि असा सोनेरी रंग येईपर्यंत ही चटणी आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि आपण यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घेणार आहोत. एकदम खरपूस आणि मस्त ही चटणी होते. तुम्ही बघाल इथे तिच्यातलं पाणी वगैरे सगळं असं जळून गेलेलं आहे आणि थोडी थोडे आपल्या चटणीला कलर यायला सुरुवात झालेली आहे. बघता बघता आपली चटणी येथे बनवून ओल्या नारळाची तयार झालेली आहे. तुम्ही कुठे पिकनिकला जाणार असाल किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा ही चटणी अगदी पटकन आणि चवदार अशी बनवू शकतात. कशी झालेली आहे चटणीची रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा पद्धतीने थंड झाल्याच्या नंतर आम्ही चपातीबरोबर ही चटणी खाणार आहोत.